Audio Jungle. Audio Jungle.
शिवा शिवयोगी सिद्धापूर महाराज की जय. सिद्धेश्वर महाराज की जय. सीतापूर सिद्धापूर सिद्धप्पा महाराज की जय. प्राचीन काळापासून हे मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे. शिवपूर सिद्धप्पा सिद्धेश्वर या नावाने हा देवाचे मंदिर या ठिकाणी उभारलेले आहे. प्राचीन काळापासून हजारो वर्षापूर्वी हा मंदिर या ठिकाणी उभारलेला आहे. मंदिरचं वैशिष्ट्य आहे तसेच मंदिर तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. हजारो वर्षापासून मंदिर आहे. या ठिकाणी पाण्याची तुम्ही बघू शकता हे गुंड इथं या ठिकाणी ह्या पाण्याने स्वयंपाक वगैरे करायच्या अगोदर याच पाण्याने सर्व लोक लग्नामध्ये जेवण याच पाण्याने स्वयंपाक करायचे. इथं हजारो लाखो लग्न म्हटलं तर पण चालेल, या ठिकाणी लग्न झालेले आहेत.
लाखो लोकांचे लग्न या ठिकाणी झालेले आहे. लाखो म्हटलं तर काय सांगता येत नाही, एवढे या ठिकाणी लग्न कार्य पार पा म्हणजे अनेक कार्य इथं या ठिकाणी झालेले आहेत. लग्न कार्य असं नाही आहे, अनेक कार्य, लग्न कार्य तर भरपूर झालेले आहेत. लाखो कार्य हिसाब नाही एवढे कार्य या ठिकाणी झालेले आहेत. मी तरी पन्नास वर्षापासून या ठिकाणी बघत आलेलं आहे. या ठिकाणी भरपूर लग्न झालेले आहेत. लग्न कार्य प्रत्येक लग्नाला मी येत होतो या ठिकाणी. पारंप म्हणजे एक हे अनेक वर्षापासून या ठिकाणी श्रद्धा असलेला शिवपूरचे मंदिर आहे. शिवपूर शिवपूर या ठिकाणी देवस्थान, शिवपूरचे सिद्धप्पा या ठिकाणी आपण बघू शकता. मंदिराचे पूर्ण दगडी बांधकाम आहे. हजारो वर्षापासून हे मंदिर या ठिकाणी आहे. लहानपणी आम्ही ह्या झाडावर चढून बसायचे. आ झाडावर चढून वरती जाऊन बसायचे आम्ही लग्नाच्या वेळी बघण्यासाठी लहान असताना. हा खूप मोठा चिंचाचं झाड आहे. ह्या चिंचाच्या झाडामध्ये आम्ही वरी जाऊन बसायचे. आम्हाला अजूनसुद्धा आठवतं आहे, तीस पस्तीस वर्षाची गोष्ट आहे. बघू शकता आपण, चिंचाचं झाड आहे हे मोठं. हा मंदिर आहे हजारो वर्षापूर्वी.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.